कलाकाराचं खरं यश म्हणजे स्वतःलाच नव्याने ओळखणं. जसं मी त्यांच्या मंडळाची मूर्ती फर्स्ट इयरपासून चालू केली तर एक मला आत्मविश्वास वाढला. आज ह्या आईमुळे आज आपलं नाव इथपर्यंत पोचलेलं आहे.
मित्रांच्या गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी आणि ह्याच्यामध्ये हे देखावे उभे राहतात आणि प्रचंड मजा असते. हे एकदम आनंदमय वातावरण असतं.
आर्टिस्ट भरपूर लोक असतात, पण एक मोठं विजन लागतं तेव्हा आपण एवढं मोठं साकारू शकतो चित्र.
ॲक्च्युली अभिमान वाटतो की आपल्या या पंचक्रोशीत एवढा मोठा उत्सव होतो, सगळी लोक एकत्र जमतात.
बरोबर. नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. म्हणजे गणेशोत्सव संपल्यानंतर आपल्याला वेध लागतात ते नवरात्रोत्सवाचे आणि स्पेशली विरारमधल्या उंबरगोठणच्या नवरात्रोत्सवाचे. तर आता आपण तिथे आहोत. उंबरगोठणच्या शिवशक्ती मित्रमंडळाच्या नवरात्रोत्सवाची काय तयारी चालली आहे ती बघायला खास आपण इथे आलो आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. इंट्रो नंतर आपण लगेच चालू करूया, कुठेही जाऊ नका, ही व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर म्हणजे आपल्याबरोबर मंडळाचा रिप्रेझेंटेटिव्ह असा रुपेश आपल्याशी गप्पा मारणार आहे.
नमस्कार.
तर रुपेश, सर्वात पहिले मंडळाची ओळख करून द्या.
शिवशक्ती मित्रमंडळ उंबरगोठण विरार पश्चिम या इथे आम्ही नवरात्रोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करतो आणि दरवर्षीप्रमाणे इथे भव्य देखावे साजरे केले जातात आणि उभारले जातात. ते देखील इथूनच्या सोसायटीत राहणाऱ्या तरुण मंडळींच्या हस्ते हे सगळे देखावे आम्ही उभे करतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल की मागे प्रचंड असा मोठा देखावा या ठिकाणी उभा राहत आहे. तोही पेशवेकालीन वाडा आम्ही या ठिकाणी सज्ज करतो यावेळेस देवीच्या आगमनासाठी. आणि ह्याचं काम करताना फिल्म सिटीमधले आर्टिस्ट असतातच, परंतु ह्या सोसायटीमधले आणि बालगोपाळ कलाकार सगळे इथे या ठिकाणी संध्याकाळी दररोज येतात, यथाशक्ती देवीच्या मंडपात मेहनत करतात आणि हा मोठे मोठे देखावे इथे उभे करतात. शिर्डीची साईबाबांची मंदिराची प्रतिकृती, विठ्ठलाचा पूर्ण देखावा मंदिराचा, पेशवेकालीन मंदिर, अष्टविनायक असे प्रचंड मोठे मोठे देखावे, शिवकालीन मंदिर त्याचा देखील देखावा इथे केलेला आहे मुलांनी. आणि आम्ही तुम्हाला मध्ये देखाव्याचं काम दाखवतो.
तर समोर इथे मूर्ती बसते, इथे स्थापना असते. तर आता तुम्ही पाहू शकता हे सगळं फळ्यांनी हे सगळं बेस सगळा बनवलेला आहे ह्याचा. आणि हे जे पार्टिशन्स वगैरे आहेत जिथे कपडा लावलेला आहे आणि जिथे खांब असे होणार आहेत तिथे आपल्याला असे फळ्या लावून त्याच्यावरती प्लायवूड लावलेलं आहे. ते वायरिंग वगैरे ऑलरेडी करून ठेवलेली तुम्हाला दिसेल. तर इथे कपडा खेचून लावतायत अशा प्रकारे.
आणि हा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये पूर्ण लाईटिंग केली जाते वरपासून. आणि यावेळेस मुलांचा कन्सेप्ट आहे की काहीतरी भव्य असं करावं की मध्ये खूप प्रशस्त वाटेल. पहिले च्या देखाव्यांमध्ये तुम्ही बघितलं असेल की हाईट आहे ना जवळजवळ 8 फुटाचीच असायची, ठीक आहे. सो ह्यावेळेस हाईट आम्ही 12 फुटापर्यंत नेलेली आहे आणि त्यामुळे एक वेगळंच लुक या इथे येणार आहे. पेशवेकालीन वाड्यांमध्ये आपण बघितलं असेल ना की साधारण 2 मजले असतात असं दाखवलं जातं आणि अशा प्रकारचेच मजले असतात. म्हणजे एक मजला जो समोरून दिसतो माझघर आणि त्याच्यावरती एक पुन्हा एक मजला असतो. त्याप्रमाणे इथे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे आणि ती कन्सेप्ट पूर्णपणे प्रत्यक्षात उतरवण्यात आलेली आहे. अचूक बारकाव्यांमध्ये काम करण्यात आले. कमलेश कदम म्हणून आहेत आमच्या जोडीलाच, ते असतात इथे सोसायटीमध्ये. त्यांचं पॅशनच आहे, म्हणजे कार्पेंटर हे पेशानी नाही आहेत परंतु आवडीने कार्पेंटर आहेत आणि अतिशय बारकाईने ते स्वतः डिझाईन करतात सगळ्या गोष्टी आणि ते माणसांकडून करवून घेतात स्वतः. म्हणजे पडदे लावण्यापासून ते फळ्या ठोकण्यापर्यंत, त्याच्यामधल्या महिरपी, त्याचे अत्यंत छोटे छोटे बारकावे स्वतः पेपरवरती ड्रॉ करतील आणि ते तसेच्या तसे उतरवून घेतील. स्वतः एका मोठ्या कंपनीमध्ये हुद्द्यावरती कामाला आहेत, परंतु या ठिकाणी देवीच्या मंडपात पहिल्या दिवसापासून ते ज्या फिल्म सिटीमधून आम्ही थोडी बहुत जी माणसं आणतो त्यांच्या जोडीला हे देखावे उभे करण्यात प्रचंड मोठा वाटा घेतात, सुट्टी घेतात एवढे दिवस आणि ते इथे पूर्ण स्वतः उभे राहून त्यांच्याकडून काम करून हा पूर्ण देखावा उभा करून घेतात. मग संध्याकाळच्या वेळेस सगळे जे कामावरतून मंडळी आली, आमचे बालगोपाळ मंडळ आणि आम्ही जे लहानपणापासून आम्ही इथे देखावे तयार करतोय स्वतः, ते आम्ही सगळेजण कामाला झुकतो आणि मग रात्रभर हे सगळं चालू असते. मित्रांच्या गप्पा गोष्टी, जुन्या आठवणी आणि ह्याच्यामध्ये हे देखावे उभे राहतात आणि प्रचंड मजा असते. हे एकदम आनंदमय वातावरण असतं. सगळे जुने मित्र भेटतात, सगळे कामावर येतात, त्यावेळेस जुन्या गप्पा होतात आणि खूप मजेशीर वातावरण असतं. म्हणजे पहाटेचे 2-3 आणि कधी 4 कधी वाजतात ते कळतच नाही.
आर्टिस्ट तर भरपूर लोक असतात, पण मुळात एक ग्रँड विजन असावी लागते, ती या मंडळात बघायला मिळते की त्या विजननी काम करतात.
नक्की.
आणि मुळात तुम्हाला हायर करून पण माणसं मिळतील, पण त्यांच्याकडनं हवं तसं काम करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की ही जी तुम्ही स्केल पाहताय, या स्केलमध्ये आपल्याला म्हणजे आता तुम्हाला प्रॉपर डायमेन्शन मी देत नाही आहे, पण या स्केलमध्ये जे काम होत आहे त्यामध्ये जे डिटेल लागतात की तुम्हाला किती त्याच्यावरती डिटेल करावे लागते, ते करून घेण्यासाठी तुम्हाला एक मोठी विजन लागते. कमलेश कदम यांची विजन आहे बघा तुम्ही, असा तो मंडपाचा रेखावा त्यांनी रेखाटून ठेवलेला आहे आणि त्यानुसार हे सगळं बनतंय आणि हळूहळू हळूहळू लेअर बाय लेअर त्याच्यामध्ये अशा आर्ट तुम्हाला वाढताना दिसणार आहे. तर हे होते रुपेश, आपले खूप छान मित्र आहेत आणि त्यांनी ही माहिती आपल्याला दिली. I hope तुम्ही सगळ्यांनी हे सगळं ॲप्रिशिएट करायला पाहिजे. तर तुम्हाला जे काही सुचतंय, जे काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत त्या खाली कमेंट करायला विसरू नका. तर म्हणजे आता आपल्याला स्वतः कमलेश कदम दादा आहेत, ते सांगतील की यावर्षीची विजन काय आहे डेकोरेशनचे. आपल्याला हे दिसत आहेत खांब उभे राहिलेले आहेत, पण ॲक्च्युली त्याचं होणार काय आहे ते आपल्याला ते सांगतील, ते आपण व्हिज्युअलाइज करायचा प्रयत्न करूया.
हां,
सांगा.
तर आपण यावर्षी आपण म्हणजे सर्व आपल्या मंडळातले सभासद आहेत, आपण ठरवतो की यावर्षी आपण काय करायचं आपल्या बजेटप्रमाणे, जे सर्वांना आवडेल त्याप्रमाणे. यावर्षी आपण ठरवलं आहे की पेशवाई जे पेशवा वाडा असतो पुणेकरी, तसा लुक देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ह्याच्यामध्ये आम्ही पहिलं ड्रॉइंग सिलेक्ट करतो, प्रॉपर्टीज कशा मिळतील ते बघण्याचा प्रयत्न करतो, अवेलेबिलिटी, आणि त्याप्रमाणे आपल्या बजेटमध्ये कसं बसेल आणि कसं चांगलं वाटेल त्याप्रमाणे आपण त्याला थोडंसं चेंज करून दाखवण्याचा प्रयत्न करतो.
सर्वात पहिले म्हणजे हे कॉन्सेप्ट तयार होण्यापासून ते हे सगळं एक्झिक्युशनला स्टार्ट करायला तुम्हाला अंदाजे वेळ किती लागतो, म्हणजे कधीपासून सुरुवात होते याची?
आम्ही महिन्याभरापासून असं व्हॉट्सॲप चॅट आणि मीटिंग्स वगैरे असे चालू असतात, काय डिस्कस करायचं, आम्ही एका ठिकाणी जमतो, काय फिजिबल आहे, काय आपण पॉसिबल करू शकतो चांगलं आणि लोकांना आवडेल, आणि दरवेळेला काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही 33 वर्षाचा जो आपण आढावा जर घेतला तर प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन आहे. तर आपल्याला जी साईज दिलेली असते त्या साईजमध्ये कुठलं स्ट्रक्चर चांगलं फिट बसू शकतं जे आपल्या बजेटमध्ये आहे आणि जे सर्वांना आवडेल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. चलचित्राबाबत आपण कधीच विचार नाही केला, पण आपण स्टील म्हणून जे असतं ना त्या प्रकारचं आपण डेकोरेशन करण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो.
बरोबर.
आणि याच्यामध्ये सर्वांचा सहभाग असतो, सर्वांचे विचार असतात, प्रत्येकाला काम डेडिकेट केलेलं असतं, डेकोरेशन समिती म्हणा, पूजा समिती म्हणा, प्रत्येक गोष्टीसाठी. पण हे डेकोरेशन जे आहे, जोपर्यंत डेकोरेशन नीट होत नाही तोपर्यंत आम्ही आमची कामं इथे सर्व जमा होतो आणि कामं म्हणजे करण्याचा प्रयत्न प्राधान्य डेकोरेशनला दिल्यानंतर.
हा, म्हणजे प्राधान्य डेकोरेशनला पहिले असतं, बाकीची जे आहेत कार्यक्रम वगैरे पार पाडणं ही कामं नंतर पण होतात.
हो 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 हो
म्हणून आता सगळे हात जुमतात इथे डेकोरेशनला.
हो हो हो. आणि त्याप्रमाणे जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये काम पूर्ण करून आमचे जे विश्वस्त जे अधिकारी आहेत, सर्व अध्यक्ष, सेक्रेटरी यांना सांगतो, बाबा आपलं काम पूर्ण होईल आणि देवीच त्या टायमाला आपलं सर्व व्यवस्थित सर्व होऊन जाईल.
बरोबर, कारण की ते जोपर्यंत ते कंप्लीट होत नाही तोपर्यंत सगळ्यांच्या डोक्यावरती ते टेन्शन असणारच.
हो हो, नाही नाही, भरपूर भरपूर, म्हणजे आता प्रत्येक
हा, कारण की आपण हे पाहतोय, ही स्केल म्हणजे काय खायची गोष्ट नाहीये.
नाही,
एवढ्या स्केलमध्ये स्वतः काम करणं म्हणजे एखाद्यांना आपण हायर करून, एखादी टीम हायर करून हे सगळं करून घेणं ही गोष्ट वेगळी आणि आपण स्वतः उतरणं ही गोष्ट वेगळी.
हां, उतरणं,
मी मगाशी रुपेशशी बोलतानाच बोललेलो की हे सगळं करण्यासाठी विजन लागते एक मोठी. आर्टिस्ट भरपूर लोक असतात, पण एक मोठं विजन लागतं तेव्हा आपण एवढं मोठं साकारू शकतो चित्र.
बरोबर.
तर ही विजन आपल्याला या मंडळामध्ये तुमच्याकडे ही दिसते आणि म्हणून इथे सतत दरवर्षी यावंसं वाटतं. आणि ही जी प्रोसेस आहे तुमची ही बघण्यामध्ये जे एक सॅटिस्फॅक्शन येतं ना की डेकोरेशन स्टार्ट होईल आणि ते एंड होईपर्यंत, कंप्लीट होईपर्यंत ही अख्खी प्रोसेस बघायला आम्हाला भरपूर आनंद होतो. तर म्हणजे आता आपल्यासोबत आहे प्रतीक कांबळी.
नमस्कार.
तर <laughs> प्रतीक कांबळी आपल्याला मंडळाचे जे कार्यक्रम आहेत त्याबद्दल माहिती देणार आहेत थोडक्यामध्ये. सांग प्रतीक.
20 तारखेला दुपारी 3 वाजता देवीचा भव्य आगमन सोहळा आहे. आगाशी टेंबीपाडा शनी मंदिर ते उंबरगोठण नाका 3 वाजल्यापासून चालू होणार आहे दुपारी ते संध्याकाळपर्यंत, ते देवीच्या मंडपापर्यंत होईल. त्यानंतर सोमवारी सकाळी ठीक 10 वाजता देवीची घटस्थापना होईल. त्यानंतर मग दुपारची आरती, संध्याकाळचं भजन कीर्तन जे काय आहे ते आहे. त्याच्यानंतर रविवार महिलांसाठी कुंकुमांजलचा दुपारी 3 वाजता कार्यक्रम ठेवला आहे. सगळ्या महिलांसाठी येते, कोणी येऊ शकतात, कुठलीही महिला येऊ शकते.
म्हणजे कोणीही येऊ शकतं. हां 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 हां
त्यानंतर मंगळवार 31 तारीख अष्टमीचा होम आहे, सकाळी 11 वाजता चालू होईल. त्यानंतर संध्याकाळी 5:30-7 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू. त्यानंतर 7:30 वाजता भंडाऱ्याचा चालू होईल प्रसाद. त्यानंतर 2 तारखेला दसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30-7 वाजता देवीची विसर्जन भव्य मिरवणूक उंबरगोठण नाका ते आगाशी तलाव bhawani शंकर मंदिर विसर्जन सोहळा होईल.
बरोबर. त्या या सगळ्या कार्यक्रमांना तुम्ही उपस्थित राहू शकता.
नक्की आवर्जून उभेच राहायचं आहे,
हां, एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जरी ही एका सोसायटीमधली ही देवीचा किंवा नवरात्री उत्सव आहे तरी मी सांगू शकतो की या पंचक्रोशीतल्या सर्व भक्त इथे येतात आणि आवर्जून इथे दर्शनाला येतात, हे मी दरवर्षी पाहतो.
दर्शन
आणि त्यानुसार त्यांना इथे डेकोरेशन पण तसं बनवावं लागतं. आता ही जे पॅसेज बनवलेला आहे ना, तो ते भाविकांना इथून चालून जाऊन इथे दर्शन घेऊन बाहेर नाही, तसं नियोजन त्यांना डेकोरेशनसाठी करावं लागतं.
करावं लागते आम्हाला. एक 1.5 महिन्याची मेहनत आहे याच्यामध्ये.
तर हा, आता हे मंडळाचं आपलं 34वं वर्ष आहे आणि त्यामुळे हे एक प्रकारचं अख्ख्या गावाचाच उत्सव झालेला आहे.
34वं वर्ष.
आणि त्याबद्दल काय सांगशील प्रतीक?
ॲक्च्युली अभिमान वाटतो की आपल्या या पंचक्रोशीत एवढा मोठा उत्सव होतो, सगळी लोक एकत्र जमतात, एक गोव्या गोविंदाने एकदा नांदतात आपण, एक बरं वाटते वर्षातून एक हा मोठा उत्सव एकत्र येणं, देवी स्थापन करणं, एक आनंद वेगळा आहे.
बरोबर. हा, बरोबर. मुळात उत्सवाचं कारणच तेच असायला पाहिजे की सगळ्यांनी एकत्र यावं, आनंदित राहावं आणि चांगल्या चांगल्या आठवणी तयार कराव्या.
हां, सगळ्यांनी एकत्र यावं, राहावं, एक मजा असते.
बरोबर.
एक 1.5 महिन्याची एक मजा, सगळे एकत्र येतात, सगळे भेटतात.
हा, म्हणजे तो तुमचा आनंद फक्त या सोसायटीत राहणाऱ्या माणसांपुरता न राहता अख्ख्या पंचक्रोशीतल्या लोकांचा तो आनंद होऊन जातो आणि आठवणीत राहतो सगळ्यांना.
न राहता पंचक्रोशीच्या लोकांसाठी आहे सगळ्या. हां, राहतो. आणि उत्सव सार्वजनिक असल्यामुळे आजूबाजूच्या गावकरी सगळे एकत्र येतात उत्सवाला.
हो,
अष्टमीचा होम, आगमन सोहळा असो, स्थापना असो, रात्री भजन कीर्तनाला आजूबाजूतले गावकरी आहेत, येतात, चांगल्या पद्धतीने येतात, ते
बरोबर. हा, आणि खूप छान पद्धतीने नवरात्रोत्सव असा साजरा होतो.
साजरा होतो. गेल्या यंदाचं हे 34वं वर्ष आहे.
तर कसं होतं, देवीची इच्छा होईल व्यवस्थित.
हो. तर म्हणजे आता आपण मूर्तिकार अक्षय निजाईंकडे आलोय, जे आपल्या मंडळाची मूर्ती भरपूर वर्षापासून बनवत आहेत. त्याबद्दलची अधिक माहिती ते स्वतः सांग.
नमस्कार, माझं नाव अक्षय निजाई. शिवशक्ती मित्रमंडळ गेले 14 वर्षापासून मी काम करतोय. फर्स्ट वर्ष जसं माझा कारखान्याचा वर्ष तसं त्यांचं वर्ष. मी त्यांची मूर्ती घ्यायला घाबरलेलो, कारण की वसई तालुक्यात नावाजलेलं एक असं मंडळ आहे त्यांचं. त्याच आईच्या कृपेने आज मी जे काही आहे तो मोठा त्यांच्या मंडळामुळे आणि जे काही माझे कारागीर म्हणजे माझा मंगलमूर्ती परिवार जे काय त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
तू मूर्तिकला कधीपासून सुरुवात केलीस तू?
मी पहिलं वसईला 2 वर्ष तिकडे काम केलं. एक म्हणजे पहिल्यापासूनच आवड होती की मूर्तीचं काम करावं. शाळेतून येताना लेलेंचा जो कारखाना आहे आगाशी येथे, तिथून येताना मी 2-2 3-3 तास तसंच उभा राहायचो.
बरोबर, आगाशीला. हा हा, आवड आहे.
तर त्याच्यामुळे ती एक आवड होती. तर तेव्हापासून ती म्हणजे करायचं आपण पण चालू करूया.
आणि मग स्वतःहून सुरू करावं असं तुला कधी वाटलं?
एक म्हणजे पहिला कॉन्फिडन्स घेतला की आपल्याला पहिला येते का बघूया.
हा,
त्या हिशोबाने मग 2 वर्ष तिकडे काम केलं तर आपण पूर्ण तयार झालो. त्या हिशोबाने मग स्वतःहून ठरवलं की आपण पण करूया.
उंबरगोठण मंडळाची मूर्ती जेव्हापासून तू बनवायला लागलास त्याच्यावर तुला तुझ्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल झाले असं तू म्हणतोस, तर नक्की काय काय झाले असं थोडक्यात सांगू शकशील तर?
कसं आज जे काही आहे म्हणजे त्यांच्या मंडळामुळे आणि त्यांच्या आईच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत मी पोचलेलो आहे. तर मी घ्यायला घाबरलेलो, कारण की ती वसई तालुक्यात नावाजलेली एक असं त्यांचं मंडळ आहे. जसं मी त्यांच्या मंडळाची मूर्ती फर्स्ट इयरपासून चालू केली तर एक मला आत्मविश्वास वाढला की आज ह्या आईमुळे, त्यांच्या मंडळाच्यामुळे आज आपलं नाव इथपर्यंत पोचलेलं आहे. कारण की वसई तालुक्यात नावाजलेलं मंडळ असं त्यांचं ते आहे शिवशक्ती मित्रमंडळ म्हणून. त्याच्यामुळे मला तो एक वेगळा अनुभव आहे की आपण हे करू शकतोय. तर त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या ह्याच्यामुळे, त्या आईच्या आशीर्वादामुळे एक वेगळी पॉझिटिव्हिटी आहे मला की जे काही नाव झाले ते तिच्यामुळे झाले माझं.
बरोबर. एक मूर्तिकार म्हणून तुला नाव लौकिक मिळालं आणि तुझ्या आयुष्यात, पर्सनल आयुष्यामध्ये पण भरपूर तुला चांगले एक्सपिरियन्स आलेत.
हां, पर्सनल आयुष्यात पण भरपूर एक्सपिरियन्स आहेत. हां,
तर अक्षय, यावर्षी मंडळासाठी आपण काय नवीन मूर्तीसाठी आपण काय नवीन करणार आहोत ते जरा सांगशील तर?
कलाकाराचं खरं यश म्हणजे स्वतःलाच नव्याने ओळखणं. जे काय माझ्याने नवीन करता येईल ते मी नवीन प्रयत्न करेल.
तर अक्षय, 20 तारखेला आगमन सोहळा आहे आपल्या उंबरगोठणच्या देवीचा, तर काय प्रेशर आहे का कामाचं की होईल काम तेवढ्या वेळात?
होईल होईल, कारण की आमची मंगलमूर्ती कला केंद्र याच्यात 10 जणांची टीम आहे, तर आरामात त्यांना 20 तारखेला मूर्ती देऊ. कारण की त्याच्यामुळेच आम्ही ऑलमोस्ट जास्त मूर्त्या घेत नाही, कारण की प्रत्येक मूर्ती डिटेलिंग काम करावं लागतं, म्हणून आम्ही जास्त मूर्त्या घेत नाही.
गेली 14 वर्ष मूर्ती बनवतोयस, तर प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी तुम्हाला चॅलेंजेस येत असतील मूर्ती बनवताना. तर यावर्षी तुला काय वाटतंय, यावर्षी देवीची मूर्ती घडवण्यासाठी तुला काय करायचं आहे, काय चॅलेंज वाटतंय?
आता गेली 14 वर्ष जे काही नवीन होईल तेच करण्याचा मी प्रयत्न करतोय. त्यांचं मंडळ एक वसईत नावाजलेलं मंडळ आहे. त्यांचं पावित्र्य राखून त्यांचे देखावे देखील वेगवेगळे असतात, तर त्यांच्या पावित्र्य राखून मला मूर्तीच्या त्या हिशोबात करावी लागते. त्याच्यातही मला एक चॅलेंज असते तशी मूर्ती बनवण्यासाठी. जे काही नवीन होईल ते मी करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद अक्षय आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि मागे भरपूर गोंधळ चाललाय, तुझी तिथे खरोखर गरज आहे, तर तू आपल्या कामाला रुजू होऊ शकतोस. हा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अक्षयला. धन्यवाद. आम्हाला हे संपूर्ण माहिती दिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार.
तुम्ही पण यायचं दर्शनाला सगळ्या भक्तांनी.
मंडळी, ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपले आभार. जर आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. आणि हो, आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.